हिंदू समाजाच्या कल्याणासाठी मंदिराची निर्मिती झाली आहे. ज्या भागात हिंदू समाज संपला त्या भागात मंदिरांची दुरावस्था आहे. मंदिरांचे प्रश्न सोडवण्यासाठी विश्व हिंदू परिषदेची धडपड सुरू आहे, असे विश्व हिंदू परिषदेचे मंदिर एवं अर्चक पुरोहित आयामाचे क्षेत्राचे प्रमुख अनिल सांबरे यांनी सांगितले. सावेडी येथील माऊली संकुल सभागृहात विश्व हिंदू परिषद आणि देशपांडे संस्था बांधणी आणि अध्ययन केंद्र यांच्या संयुक्त विद्यमाने जिल्ह्यातील प्रमुख मंदिर विश्वस्तांचे संमेलन मोठ्या उत्साहात साजरे झाले. यावेळी सांबरे बोलत होते. मंदिरांनी गोशाळा, व्यायामशाळा सुरू करावी, तसेच शैक्षणिक उपक्रम घ्यावेत आणि घर वापसी करणाऱ्यांचे स्वागत करण्यासाठी मंदिरांनी पुढाकार घ्यावा, असे आवाहनही सांबरे यांनी यावेळी केले. या मंदिर संमेलनात दोनशे बत्तीस विश्वस्त संस्था आणि चारशे पन्नास मंदिरांच्या विश्वस्तांनी सहभाग नोंदवला. हिंदूबोध मासिकाचे प्रकाशन मान्यवरांच्या हस्ते यावेळी करण्यात आले. ॲडव्होकेट नरेश गुगळे यांनी कायदेविषयक मार्गदर्शन केले. या प्रसंगी महंत सुनील गिरी महाराज, समर्थ भक्त मंदारबुवा रामदासी, धर्मगुरू राजाभाऊ कोठारी, सर्व हबप नवनाथ महाराज शास्त्री, गोविंद महाराज जाट देवळेकर, हनुमान महाराज शास्त्री, साळसीत बुवा संस्थान प्रांतमंत्री प्राध्यापक संजय मुद्राळे, प्रांत सहमंत्री ॲडव्होकेट सतीश गोरडे, देशमुख संस्थेचे प्रमुख ॲडव्होकेट जयदीप देशपांडे, जिल्हा सरकारी वकील सतीश पाटील, विश्व हिंदू परिषदेचे जिल्हा मंत्री गजेंद्र सोनवणे, मनोहर ओक, प्रांत प्रचार प्रमुख तुषार कुलकर्णी, विभाग मंत्री सुनील खिस्ती, श्रीराम हजारे, अनिल निकम आदी उपस्थित होते. मंदिर विश्वस्त संमेलनाच्या यशस्वीतेसाठी बजरंग दलाचे जिल्हा संयोजक कुणाल भंडारी, मठ मंदिर समितीचे जिल्हा प्रमुख हरिभाऊ डोळसे, शहर मंत्री श्रीकांत नांदापूरकर, कौस्तुभ कुलकर्णी, पल्लवी कांबळे, साहिल पवार, शिवराज पवार, जयंत वारनौक आदींनी परिश्रम घेतले.
स्वीकार करो.
निमंत्रण को स्वीकार करो.
अब सबको अयोध्या चलना है.
अब सबको अयोध्या चलना है.
जय बजरंगी जय हनुमान,
जय बजरंगी जय हनुमान,
वंदे मातरम जय श्री राम,
वंदे मातरम जय श्री राम.
श्री राम जय राम जय जय राम.
बार बार संघर्ष हुआ,
राम भक्तों के बलिदानों से
राम भक्तों के बलिदान से
मंदिर बनकर खड़ा हुआ,
मंदिर बनकर खड़ा हुआ.
अब मंदिर की प्राण प्रतिष्ठा,
अब मंदिर की प्राण प्रतिष्ठा,
अब मंदिर की प्राण प्रतिष्ठा
अब मंदिर की प्राण प्रतिष्ठा
धूमधाम से होना है,
धूमधाम से होना है.
निमंत्रण को स्वीकार करो,
आणि देवस्थान इनाम कमिटी फॉर्म केली. त्या कमिटीवर मी काम केलेलं आहे. कमिटीचा अहवाल दिला आहे. बरेच वर्ष झाले त्या कमिटीचं पुढं काही होत नव्हतं. आत्ता नुकताच तो कायदाही ड्राफ्ट झालेला आहे. तो कायदासुद्धा ड्राफ्ट करायचं भाग्य मला लाभलेलं आहे. अजून तो कायदा पुढं काही आहे. इनाम याचा अर्थ एखाद्याने आपला हक्क सोडून देणं, त्याला इनाम म्हणताय. पूर्वीचे जे राजे रजवाडे असायचे त्यांनी महसूल महसुलावरचा आपला हक्क सोडून दिला कोणाच्या लाभात, किंवा जमिनीवरचा आप आपला असलेला हक्क कोणाला सोडून दिला, त्याला इनाम असं म्हटलेलं आहे. आणि ज्या वेळेला मार्केट तर आपण मला संपर्क करू शकता. माझं अहमदनगरमध्ये ऑफिस आहे, पुण्यातही ऑफिस आहे.
विश्व हिंदू परिषदेची या दृष्टीने थोडी धडपड चालू आहे. म्हणून आम्ही एक विश्व हिंदू परिषदेच्या अनेक आयामापैकी हा जो आयाम आहे त्यात मंदिर, अर्चक म्हणजे मंदिरातले पुजारी आणि पुरोहित म्हणजे घरी जाऊन यजमानाकडे करणारे पुरोहित वर्ग, अशांचाच फक्त सखोल अभ्यास आणि काम करणारा आपला आयाम आहे. या आयामातर्फे हे असं आयोजन सुरू आहे. त्यातली भूमिका म्हटल्याप्रमाणे मंदिराच्या विश्वस्तांनी एकत्र येणं आणि आपले प्रश्न सोडवण्याच्या दृष्टीने प्रयत्न करणे हा आहे. आपल्याकडे पहिले सगळे मंदिरांचे आखाडे होते. आता इथेपैकी किती मंदिरांचे आखाडे आहे मला माहिती नाही. नागपुरात अजून एक मंदिर आहे, राम मंदिर, त्यांचा छान जिम आहे, आधुनिक जिम आहे. दीडशे दोनशे मुलं रोज व्यायाम करतात तिथे. मंदिरांच्या प्रश्नासाठी जेव्हा लढण्याची वेळ येईल तेव्हा त्या मंदिराची अस्मिताशी जो स्वतःला जोडतो असा तरुण आम्ही केव्हा जोडू?
घट में है राम, सगळ्याच्या हृदयामध्ये तो राम बसलेला आहे. पण एक आपल्याला पूजास्थान म्हणून कुठंतरी त्या ठिकाणी सगुण मूर्तीची स्थापना असावी. प्रत्येकामध्ये बसलेला राम आहे, पण एक ठिकाण असावं. या हेतून अयोध्येमध्ये आता सगळ्यांनी सांगितलं की पाचशे वर्षानंतर बरेचसे जणांनी बलिदान दिलं. ही लढाई पाचशे वर्षापासून चालू होती आणि त्या असणारा आनंदाचा दिवस बावीस जानेवारी आपल्याला सर्वांसाठी त्या ठिकाणी तो दिवस आहे. प्रत्येकाला जाता येणार नाही. भारतामधून या ठिकाणी आठ हजार पैकी चार हजार संत मंडळी आहेत आणि इतर मान्यवर परदेशातून येणारे चार हजार, अशा आठ हजाराची संख्या आहे. प्रत्येकाला वाटतं जावं, पण जाणार तर आहोत आपण. कोरोनातून वाचलो आपण, त्यामुळं जाणार तर आहोत, पण पुढल्या काळामध्ये आपण जाऊया. म्हणून त्या निमित्तानं बावीस जानेवारीला आपण प्रत्येक जणांनी आव्हान केल्याप्रमाणे प्रत्येकाने आपल्या मठ मंदिर गावामध्ये वस्त्यावरती दसरा आणि दिवाळी साजरी करायची, गुढीपाडवा आणि त्या ठिकाणी दिवाळी.
विश्वात्मके देवे येणे वाक्यज्ञ तोषावे, तोषोनी मज द्यावे पसायदान.
जिल्हा समिती अशी आपण एक गठीत करणार आहोत. तरी उपस्थित सर्व विश्वस्त आणि सन्माननीय व्यासपीठ यांचा मी आभार मानतो. जय.
नगर जिल्ह्याचं मंदिर विश्वस्त संमेलन आज फार यशस्वीरित्या पार पडलं. दोनशे बत्तीसपेक्षा अधिक मंदिरांचे साडेचारशेपेक्षा अधिक विश्वस्त इथे हजर होते. राम जन्मभूमी प्राणप्रतिष्ठा सोहळा कसा साजरा करायचा याच्यावर सर्वांचं चर्चा झाली. मंदिरांनी आपण काय करणार ते सांगितलं आणि मंदिरांचं जिल्ह्याचं एक संघटन तयार करायचं मंदिर समन्वय समिती या नावाने असा निर्णय झाला आणि पाच प्रकारचे ठराव या सर्वांनी एकमुखाने पारित केले.
ई नवा मराठा यूट्यूब चॅनलला subscribe करा आणि बेल आयकॉनवर प्रेस करा.